जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती प्रक्रिया दोन हजार तेवीसमध्ये आरोग्यसेवक बनण्याची जी संधी होती, ज्या उमेदवारांची हुकली आहे त्यांच्यासाठी पुन्हा एकदा आरोग्यसेवक बनण्यासाठीची सुवर्ण संधी मिळालेली आहे. पाहू शकता नवीन भरती प्रक्रिया जी आहे ती होत आहे. यामध्ये बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप गट क वेतनश्रेणी एस आठसाठी ही भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. यामध्ये पाहू शकता वेतनश्रेणी जी आहे पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर इतकी असणार आहे. यासाठी पाहू शकता एकूण एक्कावन्न जागा आहेत. या पदभरती प्रक्रियेअंतर्गत ज्या भरल्या जाणार आहेत. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप गट क वेतनश्रेणी एस आठसाठीच्या यामध्ये पाहू शकता शैक्षणिक पात्रता ही बारावी पास सायन्समधून असणं आवश्यक आहे. जात आणि प्रवर्गामध्ये पाहू शकता अनुसूचित जाती या संवर्गांमध्ये एकूण यामध्ये सात जा सात जागा आहेत. या प्रवर्गासाठीच्या अनुसूचित जमातींसाठी तीन आहेत. विभक्त जाती अ साठी एकूण एक जागा, भटक्या जमाती ब साठी एक आहे. त्याचबरोबर भटक्या जमाती क साठी दोन जागा, भटक्या जमाती ड साठी एक, विभक्त वि मागास प्रवर्ग जो आहे यासाठी पाहू शकता एक आहे. इतर मागास प्रवर्गासाठी दहा, एस सी बी सी प्रवर्गासाठीच्या एकूण पाच आणि ई डब्ल्यू एस आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी पाच, त्याचबरोबर खुल्या प्रवर्गासाठीच्या पंधरा जागा आहेत. अशा एकूण एक्कावन्न जागा आरोग्यसेवक पदासाठीच्या भरल्या जाणार आहेत. यामध्ये पुन्हा सर्वसाधारणसाठीच्या जागा चेक केल्या जाऊ शकतात. महिलांसाठीच्या तीस टक्के राखीव, माजी सैनिकांसाठीच्या सहा आहेत, सर्वसाधारणसाठी तेवीस आहेत, महिलांसाठी तेरा, अंशकालीनसाठी पाहू शकता एकूण दहा टक्केमध्ये पाच जागा राखीव आहेत. खेळाडू प्रवर्गासाठी दोन, प्रकल्पग्रस्तांसाठी पाच आहेत. त्याचबरोबर भूकंपग्रस्त अनाथ यासाठी एकही जागा नाही आहे, पण दिव्यांगांसाठीचे पाहू शकता एकूण चार टक्केमध्ये दोन राखीव जागा आहेत. यामध्ये एल व्ही त्याचबरोबर एच एचसाठीच्या ह्या राखीव जागा आहेत, अशा दोन जागा आहेत. शैक्षणिक पात्रता पाहू शकता महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची विज्ञान शाखेतील उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा एच एस सी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर मराठी भाषेचे ज्ञान जे आहे हे असणं आवश्यक आहे. यानंतरनं अधिकृत इतर जी अतिरिक्त पात्रता आहे, निवडीनंतरनं बारा महिन्यांचा जो प्रशिक्षण पाठ्यक्रम आहे एम पी डब्ल्यू हा दोन वर्षामध्ये उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने पाहू शकता आरोग्यसेवक बनण्याची पुन्हा एकदा संधी आहे. दोन हजार तेवीसमध्ये ज्या उमेदवारांनी जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती प्रक्रियेमध्ये तयारी केली होती आणि थोडक्यात त्यांची संधी हुकली होती, अशा उमेदवारांना पुन्हा एकदा आरोग्यसेवक बनण्यासाठीची ही संधी प्राप्त होत आहे. पाहू शकता एक्कावन्न जागांसाठीची ही भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे आणि यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया उद्यापासून सुरू होत आहे. नवी मुंबई महानगरपालिका अंतर्गत जे विविध सहाशे वीस पदांसाठीची भरती प्रक्रिया आहे, या अंतर्गत अंतर्गतच पाहू शकता एक्कावन्न जागा ज्या आहेत ह्या बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी म्हणजेच आरोग्य सेवक या पदासाठीच्या भरल्या जाणार आहेत. आरक्षणानुसारची माहिती चेक करून इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. शैक्षणिक पात्रता बारावी सायन्स आणि मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर दोन वर्षानंतर एम पी डब्ल्यू हे पास होणं आवश्यक आहे. ती पुढची अतिरिक्त पात्रता आहे. पण सध्या तरी पाहू शकता बारावी आणि तुमची जी एच एस सी आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान इतकीच शैक्षणिक पात्रता या पदासाठी आवश्यक आहे. म्हणजेच या पदासाठी जे बारावी उत्तीर्ण झालेले उमेदवार आहेत ते अर्ज करू शकतात. चांगल्या पद्धतीची सुवर्णसंधी आहे. पाहू शकता एक्कावन्न जागा रिक्त जागानुसार जे प्रवर्ग आहेत यानुसार चेक करून त्या पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार अर्ज करू शकतात. टेलिग्राम चॅनलवर अप्लायसाठीची लिंक देण्यात आली आहे, ते चेक चेक केली जाऊ शकते. तर या पद्धतीने पाहू शकता जी भरती प्रक्रिया आहे यामध्ये सगळ्यात चांगला चान्स आहे. यासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया या अगोदर सांगण्यात आलेली आहे. इतर विविध पदेसुद्धा यामध्ये आहेत, ते सुद्धा चेक केले जाऊ शकतात. एकूण सहाशे वीस पदांसाठीची ही भरती प्रक्रिया आहे. यासाठी अर्ज प्रक्रिया जी आहे पाहू शकता उद्यापासून सुरू होत आहे. अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसपासून अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख अकरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. अशा पद्धतीने आरोग्यसेवकसाठी ही पदभरती प्रक्रिया आहे. एक्कावन्न जागांसाठी यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.